नमस्कार मित्र हो, आज आपण आलेलो आहोत तुतीची शेती पाहण्यासाठी. छोटे शेतकरी कशा पद्धतीने आपला शेतीचा व्यवसाय करतात ते आपण आज पाहणार आहोत. आणि आमचे मित्र आहेत सोमनाथ गोंड, दिलीप गोंड यांनी तुतीचा व्यवसाय सुरू केलेला आहे. एका छोट्याशा जागेमध्ये त्यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्यांना क्षेत्र कमी असल्यामुळे त्यांनी हा व्यवसाय निवडला. आणि कशा पद्धतीने ते सध्या तुतीचा व्यवसाय करत आहेत आणि कसं उत्पन्न घेत आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत सोमनाथ गोंड.
नमस्कार.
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 दिलीप गोंड.
नमस्कार.
तर मला सांगा, तुम्ही हा व्यवसाय कसं काय निवडलात म्हणजे नेमकं?
निवड अह, व्यवसाय निवडण्याचं कारण असं आहे, आम्ही छोटी शेती असल्यामुळं का भाजीपाल्याचा व्यवसाय करायचा. आता आम्हाला एक एक एकरच जमीन आहे दोघाला पण.
हो.
आणि माळव्याचं उत्पन्न घेताना सतत काय होतं, त्याच्यामध्ये जास्त खर्च आहे आणि बेजारी पण आहे.
भावाचा चढ उतार चढ उतार आहे जास्त.
जसं की अ, भाजीपाला काढायचा, काढल्यानंतर मग ते बा मार्केटमध्ये विकायचं, त्याच्या फवारण्या आल्या, इतर खर्चाला आणि काहीच उरत नाही. मग ह्याचं कसं आहे, हे कमी क्षेत्रामध्ये याची लागवड करता येते. कमी क्षेत्रामध्ये लागवड केल्यामुळं जास्तीत जास्त ह्याचं उत्पन्न मिळते. आता मी तर ह्याच्यामध्ये जास्त कमी मेहनत घेतो कधी कधी, म्हणजे जास्त सपोर्टिंग रोल असतो माझा ह्या रेशीम उद्योगमध्ये. खरं तर ही मेहनत हे स्वतः करते आणि ह्याला जास्त ह्या व्यवसायाबद्दल माहिती आहे.
बरं, मला हे सांगा की म्हणजे याला खत, पुन्हा आपलं फवारणी, औषधं वगैरे काही लागत असतील ना, असा म्हणजे काही खर्च आहे का?
अं, तुती लागवडीनंतर ह्याला अं, जास्त असं फवारणी वगैरे नाही, कीटकनाशक वगैरे काही ह्याला चालत नाही. फक्त ह्याची आंतरमशागत आणि ह्याला खत तेवढे टाकावं लागते.
बरोबर. म्हणजे थोड्याशा ह्याच्यामध्ये खर्चामध्ये देखील आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो.
हो हो हो.
बरोबर आहे.
आता याच्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे शासनाचं अनुदान पण आहे, शेडसाठी अनुदान आहे.
बरं.
शेडसाठी अनुदान मिळाल्यामुळं आपल्याला एक अ, शेडचं हे करता येते, मोठ्या प्रमाणात शेड उभा करू शकतो आपण, त्याच्यात जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतो. आणि इतर भाजीपाल्यापेक्षा अ, चार पटीचं उत्पन्न आहे ह्याच्यामध्ये. जर ह्या ह्याच्यामध्ये पन्नास हजाराचं जर उत्पन्न होत असेल तर कमीत कमी लाखा दीड लाखाचं उत्पन्न ह्याच्यामध्ये अ, रेशीमचं आपण घेऊ शकतो.
हो का, बरोबर आहे.
हां
तुम्ही तो शासनाचा लाभ घेतलेला आहे.
हां.
बरोबर, ठीक आहे. मग आणखीन म्हणजे ह्या व्यवसायाशी निगडीत आणखीन काही करता येऊ शकतं का याच्यावरतीच आपलं म्हणजे होऊ शकतं म्हणजे?
म्हणजे कसं आहे सर, तुम्हाला सांगू का, ही आता एक एकर जर तुम्ही क्षेत्र ह्याचं लावलं तर एक एकरमध्ये साधारण तुम्ही वर्षाला दोन ते अडीच लाख रुपये तुमचं उत्पन्न आरामशीर मिळवू शकता.
हो का, बरं, चांगली गोष्ट आहे ना.
हो.
म्हणजे एकंदरीत एका एकरमध्ये दोन ते अडीच लाख रुपयाचं उत्पन्न मिळत असेल तर असं कोणतं उत्पन्न आहे जे की म्हणजे कुठल्या पिकातून येणार आहे?
हं. मग सर मला वाटते रेशीम तुती जर तुम्ही चांगलं मन लावून केली, चांगल्या पद्धतीनं आळ्या हाताळल्या, चांगल्या प्रकारे त्यांना पाला खाऊ घातला, त्यांचं शेडमधलं चांगलं वातावरण जर तुम्ही मेंटेन केलं तर ही अंगुरापेक्षा सुद्धा ह्याचं पुढे उत्पन्न जातं.
हो का?
ह्याला खर्च अंगुरा एवढा नाही ना ऊसा एवढा नाही, ह्याला खर्च कमी आहे. एकदा तर तुम्ही शेड उभारलं आणि त्याचं साहित्य एक एकदा तुम्ही भांडवल त्याच्यात गुंतवलं, नंतर तुम्हाला जास्त खर्च लागत नाही. औषधं पण नॉमिनल आहे त्याची.
आणि त्याच्या आळीचं संगोपन कशा पद्धतीने केले जाते? म्हणजे आळी
आळीचं संगोपन सर आम्ही अंडी मागवतो, लहान अंडी असते, बारीक अंडी असते, उगं मोहरीसारखी अंडी, ते आम्ही अंडी आपल्या रेशीम ऑफिसकडून मागणी करतो त्याची आणि त्याचं संगोपन घरीच करतो आम्ही. एक दोन मोल्ट पास आम्ही घरी करतो. आळी जन्मल्यापासून त्यांना ह्या ह्या तुतीच्या फांदीचा बारीक पाला चिरून टाकतो व त्यांच्या दोन अवस्था असतात मोल्ट. मोल्ट म्हणजे साप जसा काट टाकतो ना तसं आळी दोनदा काट टाकते. तर दोन आळी आम्ही घरीच ट्रेमध्ये आपण पास करतो, नंतर शेडमध्ये आणून त्याचं संगोपन करतो. शेडमध्ये आल्यानंतर साधारण ती इथं दोन वेळेस काट टाकते, तिसरा आणि चौथा मोल्ट म्हणतो त्याला आम्ही. तिसरा आणि चौथा मोल्ट झाल्यानंतर साधारण ती आठ दिवस पाला खाते, नंतर कोशावर येते ती आळी.
एकंदरीत ह्याला का किती कालावधी लागतो? म्हणजे उत्पन्न निघण्यासाठी किती कालावधी लागतो?
एकंदरीत एकंदरीत अंडे जन्मल्यापासून त्या अंड्यातून आळी बाहेर निघाल्यापासून साधारण एक महिन्याचा काळ लागतो. हिवाळ्यामध्ये थोडं थंडीमुळं थोडं दोन चार दिवस इकडं तिकडं वाढू शकतात.
आणि हे- याच्या खाद्यासाठी जे आपण तुती लावलेली आहे त्याला किती कालावधी लागतो?
नाही ते पूर्ण पाला येण्यासाठी का पाला एकदा पाला जर तुम्ही एकदा समजा बॅच घेतली, एक प्लॉट संपला, त्यानंतर दीड महिन्याने प्लॉट तुमचा आळ्या मागवण्याजोगा होतो.
हां, होतो, बरोबर आहे.
पण हिवाळ्यामध्ये थंडीचा एक विषय होतो, कळालं का?
आणि त्याला
ह्याच्यासाठी हीट देण्यासाठी आपल्याला मरकुरी असेल, बल्ब असेल, ह्या साह्याने वातावरण अनुकूल करावं लागतं. म्हणजे गरमीचं टेम्परेचर जर आपण व्यवस्थित जर ठेवलो तर आणखीन उत्पन्नात वाढ होते. आणि हा व्यवसाय आहे दोघांनी करायचा. आता हे तुती नाव आहे, तू आणि ती म्हणजे <clears throat> दोघांनी मिळ हा हा आणि कमी ह्याच्यामध्ये कमी म्हणजे जास्त रोजगारी लागणार नाही त्याच्यामध्ये.
तू आणि ती मिळून करायचा व्यवसाय म्हणजे तुती.
आपण घरच्या घरी जर हा व्यवसाय केला तर आपल्याला जास्तीत जास्त पैसे मिळतात आपल्याला, म्हणून याला तुती म्हणलं जाते, कळलं का? तू आणि ती.
हो ना, ब बरोबर आहे.
हम्म.
तुम्ही आणि तुमची पत्नी, तू आणि ती मिळून हा व्यवसाय करू शकतात.
हा
त्याला म्हणजे मनुष्यबळाची जास्त आवश्यकता लागत नाही, खर्चही कमी आहे आणि भरघोस उत्पन्न पण आहे.
हा हम्म.
बरोबर आहे. खूप सुंदर अशी माहिती दिलात. साधारण तुमची किती जमीन आहे?
माझं आता तुतीचं क्षेत्र एक एकर मी लागवड केलेली आहे.
हो का? एक एकर शेतीची लागवड आहे. एक एकर शेतीच्या लागवडीमध्ये अं, त्यासाठी किती अं, किती आळ्या या किती अंडी आणावी लागतील?
साधारण एक एकरसाठी तुमची तीनशे अंडी पुंजी पोसू पोसू शकते. तीनशे अंडी पुंजी म्हणजे कसं, एका अंडी पुंजीमध्ये चारशे आळी असते, अशी तीनशे अंडी पुंजी आम्ही साधारण ह्या प्लॉटला मागवतो आणि त्या प्लॉटपासून आम्हाला उत्पादन जवळजवळ दोन क्विंटलपर्यंत कोश निघू शकतात.
म्हणजे एक एकरमध्ये दो क्विं दोन क्विंटल उत्पन्न होतो कोशाचं.
हो, आरामशीर दोन क्विंटल उत्पन्न निघू शकतं. तीनशे अंडीपासून साधारण दोन कुं तीन क्विंटल उत्पादन दोन क्विंटल उत्पादन निघू शकतं.
आणि जी तुम्ही आणलेली आहेत अंडी त्यातली स सगळ्याला सगळी अळी तयार होतात का अ, संपूर्ण ही होतात का कसं म्हणजे त्यात काय म्हणजे काही?
थोडंफार कसं एक समजा काही आळी अंडी निघू पण शकत नाही, काही आळी समजा एका वेळेस रोगानं सुद्धा काही आळी दगावू शकते किंवा काही पाखरं नेऊ शकतात किंवा कधी मुंगी पण लागते, थोडे इतर पार वेस्ट थोडंफार जाऊ शकतं.
हं. हां.
आता खळं म्हणल्यास मात्र हो हां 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 ॲक्युरेट थोडंच येणार ना.
जाणारच आहे. हो ना, ते साहजिकच आहे, बरोबर आहे. ते थोडंफार तर म्हणजे अ, जाणारच आहे सगळ्याला सगळं थोडंसं.
हो,
भाजीपाल्याचा पारंपरिक व्यवसाय सोडून.
हां. आणि तुम्ही म्हणजे भाजीपाल्याचा व्यवसाय सोडून तुम्ही ह्या रेशीम उद्योगात आलात.
म्हणजे आम्ही मा भाजीपाल्याचा पारंपरिक व्यवसाय सोडून आम्ही ह्या रेशीम शेतीकडे वळलो आणि सर्वांनी रेशीम सु शेती करावी, त्यांची सुधारणा नक्कीच होणार, मला ह्या व्हिडिओतून सांगायचं.
हं. बरोबर आहे. हो. साधारणतः या अं, कोशला काय भाव लागतो? मार्केट आहे याला?
सर साधारण याला ह्याचं जे मार्केट आहे हे जागतिक जागतिक धोरणावरून ठरते. म्हणजे जागतिक मार्केटमध्ये धागा काय भाव चालतो रे कोशा म्हणजे रेशीमचा धागा, त्यावर याचा भाव ठरतो.
हो ना.
आणि याचा भाव साधारणतः तुम्हाला चार कमीत कमी चारशे आणि जास्तीत जास्त आठशेपर्यंत याचा भाव तुम्हाला मिळू शकतो किलोला.
याची जा बाजारपेठ आसपास आहे का? जवळपास आहे?
याची बाजारपेठ आता महाराष्ट्र शासनाने बीडला एक चालू केले आहे आणि त्यानंतर आशियातलं नंबर एकचं मार्केट बँगलोरला आहे. यात आशियातलं दोन नंबरचं, एक नंबरचं चीनला आहे, नंबर दोनचं बँगलोरला कर्नाटकमध्ये मार्केट आहे.
हो का? हो. हो.
याचं लिलावानुसार खरेदी केली जाते, व्यापारी असतात तिथे भरपूर.